आज काय स्पेशल पण मी म्हणतो?
अॅनिव्हर्सरी माझी.
हा, आता भैयाला खोकला लागला.
दादाला
कितवी अॅनिव्हर्सरी?
पाचवी.
पाचवी. किती मुलं आहेत तुम्हाला?
पाच.
पाच. तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी महेश भिल्ल स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज चाललो आहे वाई पाचगणी या ठिकाणी. ही गाडी आहे 7876. तर आमचे भैयासाहेब बसलेले आहेत. भैयासाहेब आहेत हे आज आपले ड्रायव्हर असणार आहेत. अजून मॅडम आलेले नाही आहेत. मॅडमला पिकअप करणार आहेत आपण. जस्ट एक 5 मिनिटामध्ये मॅडमला पिकअप करूयात आणि आज निघणार आहोत वाईसाठी. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, तर आजचा पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत मॅडम सोबत. तर तुम्ही शेवटपर्यंत राहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मॅडम जस्ट इथनं आम्ही समोरून पिकअप करणार आहोत. मला आम्ही पिकअप केलंय आज. मॅडम साडी मग काय आज?
I love sari. आज काय ओके.
असंच. तर गाडी आली आहे, मॅडमला पिकअप केलंय. आता आहे आम्ही नटराज लॉजच्या समोर.
वेगळाच आहे काहीतरी.
हा ना भैया बसा. चला मॅडम पलीकडे.
तू जावं तिकडून, तू तिकडून ऊन लागतं मला.
आम्हाला उन्हात टाकता येते.
पेपर बना.
परत वन्स मोर, वन्स मोर. काय?
एग्जाम पास आए, दिल घबराए, यूनिवर्सिटी ने जाने क्या पेपर बनाए, क्लासरूम में अभी क्या मेरा देखेगा, ना मैं कॉपी कर पाऊंगा ना मैं पास होऊंगा, क्या करूं हाय, एग्जाम से डर लगता है.
भैया पट्टा लाव.
कसं वाटलं दादा गाणं?
बघा छान आहे. मोठा शोध लावला तुम्ही.
नाद नाही करायचा. Sayali Patil is a top model.
बघ तर आज कुठं चाललोय आपण?
Krishna top model. Wai.
Wai पाचगणीत जाऊ, मग वाईला जाऊ.
हो, खूप फिरू आज. हाय दादा, नाद नाही करायचं. तुला माहित आहे आज काटा टाकाटक आलो आपण.
हा मग आज काय स्पेशल पण मी म्हणतो?
अॅनिव्हर्सरी माझी.
हा आता भैयाला खोकला लागला.
दादा, दादाला
कितवी अॅनिव्हर्सरी?
पाचवी.
पाचवी. किती मुलं आहेत तुम्हाला?
पाच.
पाच.
नाट्य करे तुलाच मुबा.
हे मॅडम गोळ्या खायच्यात मॅडम.
करायचे डान्स करायचे का?
काय झालं मॅडम तुम्हाला?
अंग सोडून ताप आलाय, नाक सोडून सर्दी आली.
अंग सोडून तापाला. आम्ही थांबलोय. काय कशासाठी थांबलोय आपण?
ऊसाचा रस पिण्यासाठी.
ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलोय.
सो I love drink is ऊसाचा रस.
का भैया साहेब, झोप झाली का?
हा हा सगळ्यांचा गैरसमज आहे रे, हा कोण आहे कोण आहे व्हिडिओ मध्ये करतात.
अरे वा. हम्म हम्म.
हा माझा पर्सनल बाउन्सर आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
होय.
कोण आहे कोण आहे हा सगळ्यांचा प्रश्न असतो ना. हा माझ्या पहिल्या शो पासून माझ्यासोबत आहे, भावासारखा माझ्याशी पाठीशी उभा असतो.
ओके ओके. काय आहे?
हा दादा इकडे रे, माझ्यापर्यंत यायच्या आधी तुम्हाला ह्याला पार करावं लागतं.
नाही बाई, काय म्हणते? हा,
हा दादा आहे माझा.
तर आता आम्ही रस पियायला थांबलोय. आम्हाला प्यायचा नव्हता, यांना प्यायचा होता, पण आम्ही आता बरंच प्यायले. होय.
मग नको पिऊस ना तू, फक्त आमच्या माझ्याकडे बघ.
हा ना, आता बघ म्हणते, बघ माझ्याकडची.
नाही नको प्यायचं तर
आम्ही नाही म्हणत नाही रे अण्णाला.
अण्णाला म्हणतो नानीला म्हणतो. सो not मजाक.
चिंच काढते का? जा.
हा ना म्हंटल की तुला चिंच खाऊस
वरती वर
गावाकडे आल्यावर किती भारी वाटतं ना दादा, चिंचा भेटतात काही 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 नवीन. हे काय पुण्यात राहून नुसतं बिल्डिंगच बघा.
नाही, इकडे जरा बरं आहे, अजून वरती चांगलं आहे, इथल्यापेक्षा वरती गेलं.
मर्सिडीज हो. थोडी सी जो पीली. किती दिवस ब्लॉगिंग करणार आता?
थोडी Be continue
be English.
या
किती शब्द येतात तुम्हाला इंग्लिशचे?
मोजकेच येतात
मोजकेच येतात, पण ते असे बोलता की तुम्ही खूप प्रोफेशनल इंग्लिश येत.
माझे.
शिक्षण किती झालंय हो तुझं?
तुम्हाला जर माझं ग्रॅज्युएशन पास आहे, 84% आहे मला.
शिक्षण किती झालंय? हो, कॉप्या करून की विदाउट कॉप्यांचं?
त्या सोलापूर युनिव्हर्सिटी नाद नाही करायचा.
हा, मग कॉप्या करून की विदाउट कॉप्या करून?
पप्पाचा वशिला होता रे.
होता ना, बराबर आहे, बराबर आहे, मग बराबर आहे. हो भैया, आम्हाला 43 आहेत, पण आम्ही आमच्या हिमतीवर झालोय म्हणायचं.
व्हॅल्यू नाही, 84 व्हॅल्यू आहे.
नाही,
कर टॅलेंट लागतो कॉपी करायला, मी साध्या सुधांचं काम नाहीये ते.
बरोबर, तुमचंच बरोबर. हो हो भैया, नाही नाही, तुमचं बरोबर.
आयरा गायरांना जमलं असतं तर मग तुला पण 84 असते कदाचित.
हो हो,
चला आपण उसाचा रस पिऊयात.
चला रस पिऊयात. मॅडमच्या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा. मॅडमच्या आता गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवत राहू. मॅडम कुठं कुठं हिंडतात. हा,
व्हॉट हिंडतात, कामानिमित्त फिरतो ना आपण, तेच सांगू.
मग तेच की हिंडतातच म्हणायला लागल.
हिंडतात काय, जरा शब्द चांगला वापर ना तिथे की फिरतात वगैरे असं काहीतरी म्हण ना.
होय,
व्हॉट हिंडतात काहीतरी.
तो माझा शब्द आहे का भैया?
काम धंदे सोडा, आपण हिंडतो.
मग
कुठं आलो आपण आता? वाईमध्ये.
वाईमध्ये.
वाईला चाललोय.
काळूबाईला चाललोय.
काळूबाईचं दर्शन घ्यायला चाललोय. सो सगळ्याचा आशीर्वाद असाच राहू दे. <laughs>
आम्ही तुम्हाला यांचे व्लॉग दाखवत राहू.
सगळ्यांनी ही
हा, फॉलो करा, सबस्क्राईब करा म्हणा एकदा. मग काय सबस्क्राईब करा.
म्हणलंयच की तू.
काय नाही, तुमच्या तोंडून ऐकलं तर त्यांना पटकन करतील हो.
<laughs> झालं की बास की आता.
सबस्क्राईब करा तर म्हणा, थांबलोय आम्ही त्याच्यासाठी.
सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब काय, लाल बटन दाबून का काळं बटन दाबून?
हा, ते लाल बटन दाबून काय काय म्हणतात ते त्याला? बेल आयकॉन, घंटीसारखं बटन येतं, त्याला दाबा आणि ऑल असं काहीतरी येतं, त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर पडतील.
बेल आयकॉन प्रेस, नोटिफिकेशन.
धन्यवाद.
झालं.
दिसते ना तो दोन्ही साईडनं गोरी.
मांढर देवीला जायचं कॅन्सल झालंय, कारण खूप वेळ लागणार होता, लय वेळ लागणार होता. एक तासभर अजून इथनं डोंगर आहे, मग तिथनं परत रिटर्न येणार, मग लॉजिंगला थांबणार, भैया तो झोपला, त्याच्यामुळं आता ते कॅन्सल केलंय. आणि इथे एक छान मंदिर आहे गणपतीचं वाईमध्येच.
वाईला आलो आपण.
तर खूप गर्दी दिसते तरी पण बऱ्याच गाड्या आहेत. तर इथं हा ना,
पर्यटन स्थळ आहे तिथलं, वाईतलं महत्वाचं पर्यटन स्थळ आहे.
हे का इथलंच आहे पार्किंग. बघूयात हात
लोक सहलीसाठी जरी आली ना तर वाईला ह्या गणपतीसाठी येतात.
गणपतीला. हा ना, मग आलो असेल मी लहानपणी.
लहानपणी मी ही कदाचित पाचवीला चौथीला असताना मी कदाचित आली.
हा, मी सातव्या आठवीला असताना आलेलो.
पार्किंग.
30 रुपये. Okay sir, okay. वाईचा गणपती, गणपती आहे ना वाईचा? काय मॅडम?
हो, अरे परमिशन नाही काहीतरी ना.
तर दर्शन झालंय. कुठं जायचं?
नदी पात्रात चाललो आता की I love Satara, कारण मला नेचर खूप आवडतं.
नदी पात्रात. हा का मेच्या
नेचर. कृष्णा नदी आहे ना, कृष्णा नदी.
आम्हाला काय माहिती आता.
कृष्णा नदी आहे, मला माहिती आहे.
खाली बघ. हे तो दादा कुठे गेला आपला?
वाव,
बस बस बस. हा, काय घेतलं मॅडम?
धागे घेतलेत बांध तुला, दादाला, मला आणि माझ्या भाऊजींना एक.
कोणा कोणाला घेतले? चौघांना. बस का?
धर दादा, तुला बांधू आपण.
पेढे बिडे काय नाही का घ्यायचं?
अरे घे ना प्रसाद. आता साताऱ्यात आलो आपण.
अरे पण आपण साखर आहे ना आपल्याला.
<laughs> दादा धर ना.
तुला साखर आहे ना? साखर आहे, साखर आहे हिला.
सगळ्यांना वाटतं की सायली एवढी का धागे बांधती, पण मी जिथे जाईल तिथं प्रत्येक देवदारातला एक मी धागा हातात बांधायला मला आवडतं.
म्हणून एवढे झालेत का?
हो.
एवढे जागे कसे झालेत?
हे का
मीडियम, हे मीडियम गोड मध्ये कंदी पेढे आणि हा सातारी कंदी पेढा म्हणतो ना आपण, कमी गोड भाजलेला डबल, हा सातारी कंदी पेढा.
दोन घेतल्या.
हा.
हा 150 पाव.
चव नाही येते, चव कळत नाही ना तुम्हाला?
अरे, दोन्ही पीस सारखीच लागते.
तुमच्या जिभेला चव नाही, बरोबर आहे. कुठले घ्यायचं? मीडियम घ्या. तर मॅडमने सगळा पसारा करून ठेवलाय, आवडताय ते मॅडम, हा ना?
हो. आज तुम्हाला दाखवते की मी मेकअप कसा करते, मी रेडी कशी होते ती.
पहिल्यांदा काय वापरतोय?
नाही, आता माझा विदाऊट मेकअप आहे, मी काहीच काही चेहऱ्याला लावलेलं नाहीये. आता आपण लावतोय सेटाफिलचं मॉइश्चरायझर. <laughs> प्रायमर लावूया. अरे, मला दिसते मी इथंच you. Okay, done.
काय लावलं हे?
ब्लश. नमस्कार, मी सायली पाटील. मी येत आहे तुमच्या भेटीला 23 फेब्रुवारी दीपक व स्मिता यांच्या लग्न वरातीनिमित्त गाव डोंगरगण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे मला आमंत्रित केलं आहे प्रसिद्ध गाडा मालक सरपंच तुकाराम शेठ उचाळे यांनी. चला तर मग भेटूया. धन्यवाद.
आम्ही पोहोचलो नटराजला स्वारगेट या ठिकाणी. मॅडम गेलेले आहेत, तो का इनोवा निघाले, ती चालली आहे. तर चला, आपण आता जातोय घरी. घरी करतात जर्किंग नाही, काय नाही, काय नाही. वाजले जवळजवळ 6 वाजले, 5:30, 5:45. म्हणजे आम्हाला 7, 7:15 वाजता म्हणायचं. आजचा ब्लॉग इथंच संपवतोय. चॅनलला सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन प्रेस केलं, आत्तापर्यंत थांबला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि आमच्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा.